ठाण्यातील तारामाऊली सामाजिक सेवा संस्था आणि न्यू गावदेवी भाजी मार्केट व्यापारी महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने गेली एकोणीस वर्षापासून परंपरेने साजरा होत असलेला सहस्त्रीय हवनात्मक नवकुंडीय महायज्ञ नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस यंदा अधिक भव्य दिमाखात आयोजित करण्यात आलेला आहे. यंदाचे या उत्सवाचे विसावे वर्ष असल्याने भक्तिभाव, परंपरा आणि समाजसेवेचा सुंदर संगम या उत्सवात अनुभवायला मिळणार आहे. या पवित्र उत्सवाचे आयोजन भाजपाचे माजी नगरसेवक भरत चव्हाण, भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण यांच्या पुढाकाराने मनोभावे आणि श्रद्धाभावाने दरवर्षीप्रमाणे यंदाही करण्यात आलेला आहे. देवीची भक्ती, आराधना आणि सामाजिक बांधिलकी यांचे उत्कृष्ट मिश्रण या उत्सवाचे वैशिष्ट्य ठरणार आहे. आज या उत्सवाचा मंडप पूजन सोहळा भारतीय जनता पार्टीचे आमदार संजय केळकर यांच्या शुभ हस्ते भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या प्रसंगी महामंडलेश्वर धर्माचार्य धर्मदास महाराज, माजी नगरसेवक भरत चव्हाण, भाजपा युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण, सोनल चव्हाण, भावना चव्हाण तसेच नागरिक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सलग दहा दिवस हा उत्सव येथे कोपरी पूर्व संत तुकाराम महाराज मैदानामध्ये भव्य दिव्य वातावरणामध्ये आयोजित करण्यात येणार असून दहा दिवसीय कार्यक्रमामध्ये धार्मिक, आध्यात्मिक सत्रे, विविध शिबिरे, सामाजिक आणि लोकहितकारी उपक्रम, आधुनिक व पारंपरिक कलांचा संगम, महारुद्र शिबिर, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक परंपरांचे जतन करणारे कार्यक्रम अशा विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सर्व उपक्रमांमधून भक्ती, सेवा, संस्कृती आणि समाजजागृतीचा दिव्य संदेश ठाणेकरांपर्यंत पोहोचवत नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस ठाण्यातील एक प्रेरणादायी आणि भक्तिमय पर्व ठरणार आहे.
भरत चव्हाण यांच्या तारा माऊली संस्थेच्या माध्यमातून, महात्मा फुले मार्केटच्या माध्यमातून इथे मोठ्या संख्येने या ठिकाणी या टीमच्या माध्यमातून गेली वीस वर्ष हा देवीचा उत्सव होतोय. आज तर मंडप पूजन आहे, भूमिपूजन आहे. माझं भाग्य आहे की अनेक वर्ष हा भूमिपूजन जे आहे ते माझ्या हातून या ठिकाणी होतं आणि एक प्रकारची ही शक्ती आहे. हा देवीचा उत्सव केवळ धार्मिक नाही तर याला सामाजिक, सांस्कृतिक सर्व अंग आहे. महाआरोग्य शिबिर असेल, करिअर गायडन्सचं शिबिर असेल, निरनिराळ्या वंचित दुर्लक्षित लोकांना मदत देण्याचं काम असेल, असे अनेक उपक्रम देखील या दहा दिवसाच्या देवीच्या उत्सवामध्ये देवीच्या आशीर्वादाने या ठिकाणी केले जातात. वीस वर्ष हा उपक्रम चालू ठेवणं दहा दिवस हे सोपं काम नाही. फार मोठी टीम या ठिकाणी काम करते आणि मला असं वाटतं की अनेक वेळेला निवडणुका येतात तेव्हा अनेक उपक्रम आपल्याला बघायला मिळतात, परंतु सातत्याने वीस वर्षे एखादा उपक्रम चालू ठेवणं हे त्याच्या पाठीमागची ही एक मोठी साधना आहे आणि देवीच्या कृपेने ही साधना जी आहे ती अशीच चालत राहो आणि भक्तीतून शक्ती मिळत राहो अशा प्रकारच्या मी शुभेच्छा देतो.
जगद्गुरू धर्मदासजी महाराज यांच्या माध्यमातून आणि आमचे प्रमुख नेते संजयजी केळकर साहेब यांच्या शुभ हस्ते हे हर वर्षी मंडप पूजन होत असतो आणि हे सांस्कृतिक, सामाजिक आणि आरोग्याची असे दहा दिवसाचे उपक्रम असतात, जसं केळकर साहेबांनी सांगितलं. आणि ह्याच्यामध्ये सर्व भक्त असतात, म्हणजे त्याच्यामध्ये व्यापारी वर्ग असो, आमचे महिला भगिनी असो, या युवक असो, या सिनियर सिटीजन, हा एक सर्वांचा एक म्हणजे कोपरीकरांचा हा एक मोठा कार्यक्रम असतो आणि त्याच्यामध्ये सर्व लोक, सर्व समाजाचे घटक यामध्ये उपस्थित असतात. मग मी असो, डॉक्टर सोनल असो, ओमकार चव्हाण असो, आम्ही सर्व जी आमची टीम आहे सर्व, कारण एका व्यक्तीकडनं हे गोष्टी होत नाही. जसं नेते साहेबांनी आमच्या केळकर साहेबांनी सांगितलं की सर्व टीममुळे काम होतात, त्याबद्दल मी या सर्व टीमचे आभार मानतो. आणि असेच दहा दिवसाचे कार्यक्रम आपण बघाल की सर्व कार्यक्रम आपण लोकउपयोगी आहेत, लोकांच्या सेवेसाठी आहेत, लोकांची ज्या गोष्टीची गरजेचे आहेत, मग त्यामध्ये मग काही आरोग्याच्या दृष्टिकोनातून आम्ही तिथं ऑपरेशन फ्री ठेवलेत, असे बी काही गोष्टी आहेत, तर ते आपल्या निदर्शनात येईल दर टायमाला. आणि याबद्दल मी संजयजी केळकर साहेब, आमचे डॉ आमदार निरंजन डावखरे साहेब, अध्यक्ष संजयजी केळकर यांचे बी अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांची बी आम्हाला प्रमुख उपस्थिती असते.
आज यज्ञ की ये जो बीस साल से अनुष्ठान सहस्त्र चंडी हवनात्मक नौकुंडी महायज्ञ हो रहा है, जो ये जन कल्याणार्थ, विश्व कल्याणार्थ, सभी के सुख शांति के लिए, देश के सुख के लिए, देश की पर्यावरण सुंदर रहे, सब स्वस्थ रहे, सब में एकता रहे, सब सनातनी रहे, ऐसे ये मार्गशीर्ष में भगवान ने कहा है मासा नाम मार्गशीर्षो हम, महीनों में मैं मार्गशीर्ष हूँ। ये मार्गशीर्ष जो है ना, ये महालक्ष्मी का महीना है। इसमें महालक्ष्मी की आराधना करने से, भगवती की आराधना करने से लक्ष्मी को प्रसन्नता होती है। लक्ष्मी हमारे घर में रुकती, लक्ष्मी तो सभी को चाहिए। लोग कहते पैसा आता रुकता नहीं है, तो ये जो अनुष्ठान है ये लक्ष्मी के लिए मेन है। माँ भगवती प्रसन्नता होती है, आपके घर में सुख शांति आती है, आपके घर में लक्ष्मी आती है। ये तीन दिसंबर को माँ भगवती का आगमन होगा, शोभा यात्रा भव्य रूप में होगी और इसके बाद माँ भगवती की स्थापना होगी और चार तारीख से कार्यक्रम का शुरुआत होगी।
तुम्हाला माहिती असेल, तारामाऊली सामाजिक सेवा संस्था, न्यू गावदेवी भाजी मार्केट आणि सर्व आमचे कोपरीकर बांधव या सर्वांच्या वतीने हा उत्सव साजरा केला जातो. आपले नगरसेवक भरत चव्हाण साहेब असतील, संजयजी केळकर साहेब असतील, आमदार संजयजी केळकर साहेब असतील, आमदार निरंजन डावखरे साहेब असतील, अध्यक्ष संदीपजी लेले असतील, आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील आणि आमचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, यांच्या सर्वांच्या वतीने हा तारामाऊली सामाजिक सेवा संस्थाच्या नवकुंडीय जे हवनात्मक कार्यक्रम आम्ही करतो, तेव्हा आपण हे हवन करताना कुठल्याही व्यक्तीला इकडे हवनासाठी काही पैसे द्यावे नाही लागत. हवन एकदम मोफत असतं. इकडे महाभंडारा असतो, जिथे पाच ते दहा हजारचे व्यक्ती आपले महाभंडाराचा लाभ घेतात. आणि आपलं आरोग्य शिबिर ज्याच्यामध्ये दोन हजारहून अधिक हे पेशंट हे तेथे येऊन उपचार घेत असतात. असं सांस्कृतिक कोली आगरी गीतांचे आपले फेम दादूस ही या देखील कार्यक्रमाला आहेत उपस्थित. आमचे सिंधी बांधवांचे ओमीसाई महाराज हे देखील आहेत उपस्थित. आमच्या कोपरीकरांसाठी जे कोपरी आम्ही आयडल ठेवतो, सिंगिंग कॉम्पिटिशनचा आयडल ठेवतो, जो सिंधी समाजाच्या वतीने होतो, तो देखील आपण करायचा इकडे प्रयत्न, कारण आपण जेव्हा प्रोत्साहन देणार इकडच्या कलाकारांना तेव्हा जाऊन ते पुढे जाऊन आपलं राष्ट्रामध्ये कुठेतरी नाव रोशन करू शकतील. म्हणून आम्ही सर्व अशा कलाकारांचे आणि यांचे नवदुर्गाचं जे सन्मान असतं, ठाण्याचे जे नवदुर्गा असतात त्यांचा सन्मान, नव महिलांचा सन्मान करण्यात येतं. हे सर्व जे कार्यक्रम आहे ते एकदम भक्तिभावानी होत असतं.